Hello.
Yes ma'am.
Actually माझं काय व्हायचं, एजमुळे थोडंसं हे खाली उतरलं होतं नाही का ओठांच्या साईडला, बट आता ते अपलिफ्टिंग झालेलं आहे आणि जरा ग्लो पण वाटतो. दुसरं म्हणजे मला या साईडला थोडेसे काळे काळे तीळ म्हणतो ना, त्या टाईप्स होतं, पण आता ते पण खूप कमी झालं आहे. आणि तरी मी या महिन्यामध्ये एवढा कंटिन्यू क्लास नाही केला, माझी कॉन्फरन्स होती त्यामुळे थोडे दिवस माझे हे झाले. त्यात मध्यंतरी मी आजारी होते. मी सध्या योगाचा क्लास पण जरा थांबवला आहे, पण मला ह्या फेस योगाने खूप चांगला फरक पडलेला आहे.
हो. Yes. Yes, great. Thank you so much ma'am. आणि खूप कन्सिस्टंट आहात तुम्ही, मी पाहतीये तुम्हाला खूप महिन्यांपासून.
हो, मला म्हणजे अजून पण वाटतं की आता रोज सकाळी उठले की योगा चुकतोय माझा, पण माझा प्रॉब्लेम सांगितला मी तुम्हाला.
Yes ma'am. तुम्ही वॉक चालू करा, थोडंसं नेचरमध्ये जा.
तो होईल सॉल्व्ह. ते कशामुळे झालं मला माहित नाहीये, बट मला अचानकच ते झालं.
नाही, मी तुम्हाला सजेस्ट करेल की वॉक चालू करा आणि थोडंसं नेचरमध्ये बाहेर पडा म्हणून.
Yes. माझं काय होतं मॅम, माझं मोकळ्या हवेत जाणंच होत नाही.
नाही,
घरातून गेले की डायरेक्ट मी माझ्या क्लिनिकला जाते आणि तिथून डिरेक्टली घरात, म्हणजे असं बाहेर माझं कसलं पडणंच होत नाही.
तुम्हाला जास्त गरज मोकळ्या हवेची आहे आता. मी तुम्हाला ऍक्च्युली तुम्हाला मेसेज करून कॉल करून सांगणारच होते की तुम्ही क्लास नाही कंटिन्यू करा, थोडे दिवस थांबा, बट मोकळ्या वातावरणामध्ये थोडासा वेळ द्या स्वतःला जाण्यासाठी.
येस मॅम, बरोबर आहे. हे अगदी मला ते जाणवलं थोडंसं. मी दुसऱ्या दिवशी वॉकला पण गेले, मला फ्रेश वाटलं, बट माझं कंटिन्यू होत नाहीये, काहीतरी कामामुळे राहून जातंय तसंच.
येस मॅम, शरीर चांगलं असेल तर काम आपण आयुष्यभर करणार आहोत. प्रायोरिटी शरीराला असावी.
Yes ma'am. Yes, बरोबर आहे. पण मला स्किनमध्ये तसा बऱ्यापैकी छान फरक पडला.
Thank you.
आता या आजारपणामुळे थोडंसं आपण जर श्वसनाचं सांगितलं तर थोडंसं तिथे ब्लड सर्क्युलेशन मला कमी झाल्यासारखं वाटलं, त्यामुळे फ्रेशनेस नाही आता एवढा जाणवत आहे. पण मागच्या महिन्यात तर खूप सुंदर झाली होती माझी स्किन, म्हणजे अगदी सगळं विचारत होते मला की काय करतेयस, काय लावतीयस वगैरे.
हो,
पण खूपच छान. आताही माझं खूप छान आहे, आजारी आहे तरी पण माझं छान वाटतंय मला.
thank you so much. Great great. स्वतःला छान वाटणं हे सगळ्यात जास्त बेस्ट आहे.
Yes. मला आरशात बघितलं की माझं मला फ्रेश वाटतं.
येस, आणि ही पॉझिटिव्हिटी असते जी आपल्याला लवकर बरं करायला पण मदत करते actually.
Yes ma'am. Yes.
Yes, thank you so much ma'am. Thanks a lot.
Thank you ma'am.